सकाळी उठून तुळशीला लावा कुंकू, आणि या तुळशीला कुंकू लावून गेली सकू. सकाळी उठून तुळशीला लावू बुक्का, ह्या तुळशीला बुक्का लावून गेले तुका. ज्याला नाही लेक त्यानं तुळस लावावी, येईन त्याच्या कांगणी गोविंद जावाई. तुळशे ग बाई नको हिंडू राणी वनी, चाल माझ्या वाड्या जागा देते वृंदावनी. तुळशे ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळशे ग बाई तू तर कायमची कुमारी, चाल माझ्या घरी करू लग्नाची तयारी. तुळशीला चोळी सत्यभामाला दुरवा, तुळस बाईला थंड्या पाण्याचा गारवा. तुळस ग बाईन तुझ्या काड्या काय केल्या, देवाबाई विठ्ठलाना गळ्यातल्या माळा केल्या. तुळशे ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या भेटीसाठी देवाले रातोराती.